नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras विधानसभा मतदारसंघाचा पुढचा आमदार महाविकास आघाडीचाच, खासदार संजय देशमुखांनी राजकीय आखाड्यात थोपटले दंड. तर पोहरादेवी विकास कामात 150 कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा महंत सुनील महाराज यांचा गौप्यस्फोट. तर एका वर्षात केंद्रातील सरकार पडणार व खासदार संजय देशमुख केंद्रीय मंत्री होणार, माणिकराव ठाकरे यांचे भाकीत. महाविकास आघाडीची दिग्रस येथे टोले जंग सभा. काल दिनांक 22 ऑगस्ट रोजी दिग्रस येथील आयुष्यमान मंगल कार्यालय येथे माणिकराव ठाकरे यांचा वाढदिवस व खासदार संजय देशमुख यांच्या सत्कार सोहळ्याचे औचित्य साधून महाविकास आघाडीची टोले जंग सभा झाली. खासदार संजय देशमुख यांच्या अध्यक्षतेत झालेल्या सभेमध्ये काँग्रेसचे माजी प्रदेश अध्यक्ष माणिकराव ठाकरे, ॲडव्होकेट सुधाकर जाधव, महंत सुनील महाराज, भारत पाटील महिंद्रे, राहुल देशपांडे, भारत देशमुख, राहुल ठाकरे, पूनम पटेल, अजिंक्य म्हात्रे, केतन रत्नपारखी, अब्दुल हक, दीपक वानखडे, राजेंद्र सिंह चव्हाण, इफ्तेखार खान यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी मंचावर उपस्थित होते. यावेळी खासदार संजय देशमुख यांनी आपल्या घणाघाती भाषणात दिग्रस विधानसभा मतदारसंघाचा पुढील आमदार महाविकास आघाडीचा होणार असल्याचे सांगून मतदारसंघामधील सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन केवळ 5 तासाची झोप घेऊन उर्वरित दिवसाचे 19 तास महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणण्याकरिता खर्च करणार असल्याचे सांगून कुण्या नेत्याच्या दहशतीला घाबरू नका, तुमच्या केसाला धक्का सुद्धा लागू देणार नसल्याचे खासदार संजय देशमुख यांनी यावेळी म्हटले. तर सर्व जाती धर्माचे नागरिक गुन्ह्या गोविंदाने राहत असताना समाजात तेढ निर्माण होईल असा प्रयत्न सुरू आहे, तो प्रयत्न हाणून पाडण्याचे आवाहन त्यांनी उपस्थितांना केले. तर वाशिम व यवतमाळ जिल्ह्यातील अनेक गावांचे उदाहरण देऊन खासदार संजय देशमुख यांनी आपणास बंजारा समाजाचे मतदान मिळाल्याचे कबूल केले. आधी स्वतःचे चरित्र साफ ठेवा आणि नंतरच बहिणींना लाडकी बहीण म्हणा, असा टोला त्यांनी स्थानिक लोकप्रतिनिधींना लावला. एकही रुपया कर्ज न घेता बोरे येथील सूतगिरणी सुरू केली. त्यामुळे खासदार संजय देशमुखांनी राहुल ठाकरे यांचे कौतुक करून महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे सरकार येणार ही काळ्या दगडावरची रेघ असल्याचे त्यांनी म्हटले.
आज या ठिकाणी आपल्या सर्वांतर्फे मी माणिकराव भाऊ यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, प्रगतीचं जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आज वाढदिवसाच्या निमित्तानं मी या सर्व जनतेच्या उपस्थितीमध्ये आपल्याला आश्वासन देतो की पुढचा आमदार हे महाविकास आघाडीचा या ठिकाणचा राहील.
तुम्हाला या ठिकाणी प्रामुख्यानं सांगतो, या ठिकाणी भाऊ आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं, आपल्या सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी बसलेल्या प्रत्येक व्यक्तीने कोणत्याही प्रकारचा आमिषाला बळी न पडता, कोणत्याही तानेशाहीला न घाबरता या ठिकाणी दिवस रात्र मेहनत करून काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेच्या प्रत्येक कार्यकर्त्याने या ठिकाणी प्रचंड मेहनत केली आणि तुमच्या आशीर्वादानं मी या ठिकाणी खासदार झालो. काळजी करू नका, तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही असं काम संजय देशमुख केल्याशिवाय राहणार नाही. आपल्या सर्वांना माहित आहे की ज्या पद्धतीचं राजकारण या ठिकाणी चाललेलं आहे, ज्या पद्धतीनं हुकुमशाही चाललेली होती, परंतु या भागातील यवतमाळ वाशिमच्या तमाम जनतेचा आशीर्वाद, तमाम जनतेचं सहकार्य, आपल्या नेत्या सोनिया गांधी, माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, आपल्या देशाचे नेते खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, आप पार्टीचे अरविंदजी केजरीवाल, त्यांचे सर्व सहकारी, विविध पक्षाचे नेते यांच्या पाठीमाग या भागातील दीन दलित सर्वसामान्य जनता, शेतकरी, शेतमजूर खंबीरपणे उभा राहिला आणि इंडिया आघाडी निर्माण झाली. काल पेपरमध्ये तुम्ही वाचला असाल की मोदी साहेबांनी UPSC ला डावलून या ठिकाणी आमच्या बांधवावर अन्याय करून या ठिकाणी काही भरती चालवली होती, ती भरती रद्द करण्याचं काम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला करण्याचं काम या ठिकाणी सर्वसामान्य जनतेने केलेलं आहे. मित्रो, आपल्या सर्वांची एकजुटता, या देशामध्ये सर्व जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने राहिले पाहिजे, सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे, सर्व जाती धर्माचे आपण भाऊ बंधीच्या सलोख्यानं राहिलो पाहिजे. ही भावना सातत्याने या देशामध्ये यापूर्वी जे काही आपले नेते होऊन गेले त्यांनी कधी जातीय सलोखा विध्वंसक वृत्तीनं कधी करण्याचा प्रयत्न झाला नाही. परंतु आजचं राजकारण एका वेगळ्या पद्धतीनं चालवण्याचा प्रकार या ठिकाणी काही मंडळी करत आहे. समाजा समाजात कशी तेढ निर्माण करता येईल, समाजा समाजात कसे भांडण लावता येईल, गरीब आणि सामान्य माणसावर कसा अत्याचार होईल, असे काही निर्णय घेण्याचा जो सपाटा चालवला होता, 400 के पार म्हणणारे लोक फक्त 20 चे 2 कुबड्या घेऊन या ठिकाणी सरकार स्थापन केलं. मित्र हो, मी त्या सभागृहात राहणारा प्रत्यक्ष पुरावादार आहे. जे पहिली आकड होती मोदीजी, ते पहिली आकड सर्व संपुष्टात आलेली आहे. अरे या ठिकाणी हे जनता आपली राजा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिला.
आईच्या पोटातून आता राजा निर्माण होणार नाही, तर मतपेटीतून राजा निर्माण होईल, हे या भारताच्या जनतेने या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. तुम्ही आम्ही सर्व मिळून काळजी करण्याचं कारण नाही. आपण ज्या पद्धतीनं आपले पूर्वज गुण्या गोविंदानं राहिले, त्याच पद्धतीनं तुम्ही आम्ही खांद्याला खांदा लावून या ठिकाणी ज्या पद्धतीचं राजकारण हे लोक करत आहे त्यांना उघडं पाडण्याचं काम आपण केल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा या ठिकाणी प्रामुख्यानं सांगतो. आज अतिशय चांगला दिवस आहे. मी राहुल ठाकरेचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करणार आहे की आज सकाळी 12 वाजता सुतगिरणी चालू करण्याचा निर्णय झाला आणि त्या ठिकाणी मशिनरीचं विधिवत उद्घाटन झालं आणि मशिनरी स्थापन त्या ठिकाणी केली. आणि मित्र, आनंदाची गोष्ट आहे, या विदर्भामध्ये अशी एक आपली पहिली सुतगिरणी आहे की ज्या सुतगिरणीवर एकही रुपयाचं राहुल ठाकरे यांनी त्यांच्या सर्व संचालक मंडळाने घेतलेला. ही आपल्या सर्वांसाठी आनंदाची गोष्ट आहे. आपल्या विदर्भामध्ये जेवढे सुतगिरण्या आहेत त्यांना कर्जाचा बोजा झाला, कर्जाच्या बोजाखाली त्या ठिकाणी लोकांनी लूटपाट केली, परंतु पहिली आपली बोरीची अशी सुतगिरणी आहे ज्या माणिकराव भाऊनी अनेक संकट त्या ठिकाणी सोसले, परंतु कधी आपल्या वर कधी भ्रष्टाचाराचं लांछन उभारणार नाही. 30 वर्ष वेळ लागला, परंतु एक रुपयाचं करप्शन न करता, एक रुपयाचं कर्ज न घेता आज त्या ठिकाणी आम्ही सर्व मान्यवर मंडळीच्या उपस्थितीमध्ये सुतगिरणीचा शुभारंभ त्या ठिकाणी केलेला आहे. तुम्ही आम्ही भेदभाव मतभेद लोक करतील, चुकीच्या अफवा फैलवतील, चुकीच्या पद्धतीने सांगतील, त्याच्या बळी तुम्ही पडू नका. या ठिकाणी आपल्याला आपला आमदार या मतदारसंघात निवडून आणायचा आहे. दिवसाची रात्र करू, ज्या पद्धतीने तुम्ही जेवढे घंटे माझ्यासाठी काम केलं असेल, या वेळेस आमदार निवडून आणण्यासाठी मी फक्त 5 तास झोपल, 1.25 तास झोपणार नाही. रात्रंदिवस आम्ही मेहनत करू आणि या ठिकाणी जे तुमच्या मनामध्ये आहे ते आमच्या लाडक्या बहिणीच्या योजनेच्या माध्यमातून तुमची लायकी आहे लाडकी बहीण म्हणण्याचा अधिकार तरी आहे तुमच्या तोंडातून लाडकी बहीण चांगली वाटते का? अरे आंतरिक आत्म्याला विचारा की लाडकी बहीण म्हणत असताना विचार करा, कोणताही व्यक्ती असो, कोणताही राजकारणी असो, कोणत्याही पक्षाचा राजकारणी असो, त्याचं चारित्र्य चांगलं असलं पाहिजे. या राज्यामध्ये अनेक संत महात्मे होऊन गेले. या संत महात्म्याची ही भूमी आहे. या भूमीमध्ये आपल्याला काही संस्कार, संस्कृती, काही उपदेश या महाराज महंत मंडळींनी केलेला आहे. संत सेवालाल महाराज असो, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असो, गजानन महाराज असो, अनेक संत होऊन गेले, अनेक महापुरुष होऊन गेले. त्यांनी आपल्याला कुठेतरी एक आचार, राजकारणी लोकांना आचारसंहिता घालून दिलेली आहे. या आचारसंहितेच्या माध्यमातून तुम्ही काम केलं पाहिजे, कारण हजारो डोळे आपल्या राजकारणी माणसाच्या तिकडे असतात. आणि आपण कसं वागलो पाहिजे, कसं राहिलो पाहिजे, कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे, याचं तुम्ही थोडं तरी आंतरिक आत्म्यातून आत्मचिंतन केलं पाहिजे. मित्र हो, या ठिकाणी तुम्ही विचार करा, ज्या पद्धतीचं राजकारण या देशामध्ये चालू आहे, या राज्यामध्ये चालू आहे, एका वेगळ्या पद्धतीने आमिष दाखवून या ठिकाणी समाजात समाजात तेढ निर्माण करण्याचं काम आहे. जे संत आहे, महात्मा आहे, जे महापुरुष आहेत, जे धर्मगुरू आहेत, जे काही आपल्या आपण ज्यांना मानतो, आमचे मुस्लिम समाजाचे बांधव असो, आमचे हिंदू समाजाचे बांधव असो की कोणत्याही समाजाचा बांधव असो, कोणत्याही देवाबद्दल अपमानास्पद वागणूक किंवा अपमानास्पद शब्द कधी आपल्या मुखातून निघाले नाही पाहिजे, कारण आपल्या पूर्वजांना अशी संस्कृती आपल्याला कधी शिकवली नाही. सर्वांचा आदर आपण केला पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण वागलो पाहिजे आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आम्ही सुद्धा आमच्या समाजात तेढ निर्माण होऊ देणार नाही.
महंत सुनील महाराज यांनी पोहरादेवी येथे सुरू असलेल्या विकास कामात 150 कोटीचा भ्रष्टाचार लोकप्रतिनिधीने केला. तसेच मुंबई येथे बंजारा समाजाला मिळालेली जागा हडप करण्याचं काम लोकप्रतिनिधीने केल्याचे सांगून मागच्या वेळी मी जर लोकप्रतिनिधीला साथ दिली नसती तर त्याला हराळी फुटली असती, असे महंत सुनील महाराज यांनी म्हटले.
आशीर्वादाने, तुमच्या सहकार्याने एक बाजी आदरणीय संजय भाऊच्या माध्यमातून जिंकलेलीच आहे आपण. यवतमाळ लोकसभामध्ये सहाच्या सहाही विधानसभा आपल्याला आदरणीय माणिकरावजी ठाकरे साहेब, आदरणीय संजय देशमुख साहेब यांच्यामध्ये माध्यमातून जिंकायची आहे. आदरणीय संजयभाई देशमुख साहेबांनी खासदार झाल्याबरोबर पहिला कोणता सभागृहामध्ये प्रश्न मांडला असेल तर जुनी पेन्शन योजना लागू करा सर्वात प्रथम. दुसरा प्रश्न जर मांडला असेल तर यवतमाळ शहराची आणि यवतमाळ जिल्ह्यामधील गुन्हेगारी संपवण्याचा दुसरा प्रश्न मांडलेला आहे. आणि संजय भाऊ देशमुख साहेबांना आणि माणिकराव ठाकरेंना माझी विनंती राहील, तो प्रश्न तर मांडलेलाच आहे, पण इथे जे एक लीगल माफिया तयार झालेला आहे यालाही आपल्याला काढायचा आहे. आणि आज या वाढदिवसानिमित्त मला एवढंच सांगायचं आहे की हे एकीकडे महाराष्ट्र शासन लाडकी बहीण योजना राबवते, 1500 रुपये सगळ्या बहिणींना देते, चांगली गोष्ट आहे, चांगली संकल्पना आहे. पण आमचं महाविकास आघाडीचं शासन जर आलं तर माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलेलं आहे की आम्ही निश्चितच 5000 रुपये तुम्हाला देऊ.
तुम्ही टीव्ही बघत असाल तर सध्या संपूर्ण टीव्ही मध्ये जर बघत असाल तर बदलापूरचा विषय घ्या, लातूरचा विषय घ्या, अकोल्याचा विषय घ्या, त्यानंतर धाराशिवचा विषय घ्या, किती किती यांची अनैतिकता वाढलेली आहे, माणुसकीला काळीमा फासण्याचं यांचं कृत्य झालेलं आहे. आणि हे जे काही होत आहे ते केवळ आणि केवळ महायुतीचं सरकार आहे म्हणून होत आहे. काँग्रेसच्या सरकारमध्ये कधीच असं झालेलं नाही. आणि म्हणून एकीकडे तुम्ही लाडकी बहीण योजना राबविता आणि एकीकडे बहिणीचं संरक्षण होत नाही, ही शोकांतिका आहे. या सगळ्या गोष्टीचा आपल्याला विचार करायचा आहे. आपल्या यवतमाळ वाशिम जिल्ह्यामध्ये जर आपण विचार केला तर लाडकी बहीण योजना तर चालूच आहे, पण लाडका ठेकेदार योजना इतकी चांगली चालू आहे की 30%, 40% कर्नाटक के बाद में यवतमाळ और वाशिम मध्ये ते चालू आहे. 40 टक्क्याची योजना ठेकेदार, लाडका ठेकेदार योजना चालू आहे. आणि एवढेच काय, जगद्गुरु संत सेवालाल महाराजांचं मंदिराचं काम सुरू आहे. संत बाबनलाल महाराज मंदिराला डावललं, जेतालाल महाराजांचं मंदिराचं काम सुरू आहे. तिथे सुद्धा दोन मंदिर डावलले, विकासापासून डावलले. आणि जे काही विकास करत आहे तर देवाचेही पैसे यांना पुरत नाही. 700 कोटी मधून 150 करोडचा भ्रष्टाचार आहे, डॉक्युमेंटरी आहे. बंजारा समाजाची जागा महाराष्ट्र शासनाने मुंबईला दिलेली आहे, ती जागा सुद्धा 750 कोटीची यांनी हडप केलेली आहे. म्हणजे हा लिगल माफिया 20 वर्षात जो शेफारलेला आहे. आपण माझी काही चूक आहे संजू भाऊ, मीच त्यांना पाठिंबा दिला, मीच त्यांची मदत केली, नाही तर आतापर्यंत त्याच्यावर हराळी उगली असती. म्हणून माझी चूक मी दुरुस्त केली. एक प्रामाणिक व्यक्तिमत्व माननीय उद्धवजी ठाकरे साहेब सर्वसामान्य लोकांना, स्लीपरवाल्यांना, ऑटोवाल्यांना, टॅक्सीवाल्यांना विधानसभेची दारे कोणी दाखवली असेल तर ते उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेसने दाखवलेली आहे.
माणिकराव ठाकरे यांनी आपल्या भाषणात खासदार संजय देशमुख यांनी जुनी पेन्शन योजना, यवतमाळ शहरासह जिल्ह्यातील गुन्हेगारी, दहशतवादी विरोधात संसदेत रोखठोक भूमिका घेतली. त्याचबरोबरीने शेतकऱ्यांचे व युवकांचे प्रश्न मांडल्याचे माणिकराव ठाकरे यांनी म्हटले. चंद्राबाबू नायडू व नितीश कुमार यांची भूमिका वेगळी व पंतप्रधान नरेंद्र मोदींची विसंगत भूमिका यामुळे केंद्रातील सरकार कोसळून इंडिया आघाडीचे सरकार स्थापन होऊन खासदार संजय देशमुख केंद्रीय मंत्री होणार असल्याचे त्यांनी म्हटले. लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने यवतमाळ वाशिममध्ये आपण विजय मिळवला, तीच व्रजमूठ कायम ठेवून विधानसभेमध्ये सुद्धा विजय संपादन करण्याचे आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केले.
यामध्ये सर्वांनी एकदिवसा ठेवणं गरजेचं आहे.
मतभेद आपण कुठे असेल ते बाजूला काढून टाकलं पाहिजे. काही असलं तर देशमुख साहेबांकडे, आपल्या खासदार साहेबांकडे सांगितलं पाहिजे. ते बसून आपण एक दुसऱ्याचे मतभेद मिटवले पाहिजे आणि आपण एक मजबूत अशा प्रकारचं विकास आघाडी आपल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये आपण त्या ठिकाणी स्थापन करू शकतो आणि ती झालेली आहे. याकरता सगळ्यांनी एकजूट दाखवण्याची गरज आहे. सर्व कार्यकर्ते एकजुटीनं काम करतील. भविष्यामध्ये कुठलीही निवडणूक असो, त्यामध्ये आम्ही चर्चा करू, बसू त्या ठिकाणी, कार्यकर्ते कार्यकर्ते बसतील संजय भाऊ सोबत आणि त्यामधून तो प्रश्न मिटवतील. परंतु आपल्यामध्ये कुठे मतभेद आहे, युतीमध्ये वाटेल तेवढे मतभेद आहेत आपण पाहतोय. मी खात्रीने सांगतो आपल्याला की केंद्रामधलं जे मोदी सरकार आहे ते मोदी सरकार वर्षभर सुद्धा टिकणार नाही. ते या ठिकाणी अहो, फुगड्याच्या आधारावर चालू आहे. एक दिवस चंद्रबाबू नायडू या ठिकाणी आपल्या सर्वांना माहित आहे, नितीश कुमार यांचा स्वभाव माहित आहे, आम्ही तर फार जवळून पाहिलेला आहे. ते आंध्राला त्या ठिकाणी हे करत होते, मी तेलंगणामध्ये एक वर्षभर होतो, वर्षभर त्या ठिकाणी यांच्या
सभेचे संचालन किरण बारसे यांनी तर प्रास्ताविक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष शंकर जादी यांनी केले, तर आभार काँग्रेसचे शहराध्यक्ष दिनेश सुकोडे यांनी केले. सभेला महाविकास आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी चिक्कार गर्दी केली होती. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.